नमस्कार. Bhagyashree Foundation तर्फे सक्षम नागरिक मोहिमेअंतर्गत रोजनिशी उपक्रम, ज्याचे मार्गदर्शक आहेत डॉक्टर अनिल काकोडकर, आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम, ज्याचे मार्गदर्शक आहेत लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर, हे दोन्ही उपक्रम महाराष्ट्रातल्या विविध शाळांमध्ये सुरू आहेत आणि मुख्यत्वे ते कोल्हापूर जिल्हा परिषद आणि ठाणे महानगरपालिका येथे राबवले जात आहेत. याचप्रमाणे आता महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये देखील हे उपक्रम सुरू होत आहेत यावर्षीपासून. तर यासंबंधी सर्वात प्रथम गोष्ट म्हणजे मला सांगावंसं वाटत आहे की आमचे जे शिक्षक मित्र आहेत, सर्व शाळांमधील शिक्षक शिक्षक शिक्षिका या आम्हाला फार चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत. विद्यार्थ्यांचा जो सर्वांगीण विकास असतो तो मुख्यत्वे प्र अनेक घटक आहेत त्याच्यामध्ये नक्कीच, परंतु मुख्यत्वे त्यांच्या शिक्षकांमुळे तो होत असतो, त्यांच्या पालकांमुळे देखील होत असतो, परंतु आपण ह्या मोहिमेमध्ये मुख्यत्वे शिक्षक आणि विद्यार्थी संबंध यावर भर दिलेला आहे, तर त्यामुळे मी शिक्षकांचा उल्लेख करत आहे. त्यांच्या शिक्षकांमुळे त्यांचा सर्वांगीण विकास होत असतो आणि त्याला आमच्याकडून ह्या तज्ज्ञ व्यक्ती ज्या आहेत डॉक्टर अनिल काकोडकर आणि लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर यासारख्या व्यक्तींच्या अनुभवातून जे काही आम्ही मार्गदर्शन तुम्हाला करू शकतो, आपल्यापर्यंत त्यांचे विचार पोहोचवू शकतो, याबद्दल आम्हाला खरंच खूप आनंद वाटतो. एक कर्तव्यपूर्तीची भावना मिळते आणि तुम्हा शिक्षकांमुळे आमचा उत्साह अजूनच नेहमी वाढत असतो. तर असेच गेली काही वर्ष अतिशय चांगल्या प्रकारे उपक्रम विद्यार्थ्यांकडून करवून घेणारे कागल येथील कोल्हापूर जिल्हा परिषदेचे शिक्षक श्री जितेंद्र खराडे सर यांनी एक प्रश्न विचारला आणि त्या अनुषंगाने त्यांनी माहिती देण्यासाठी सांगितलं, त्यामुळे आजचं आपलं हे बोलणं होत आहे. तर त्यांचा प्रश्न असा होता की आम्हाला शिक्षक म्हणून तुम्ही ट्रेनिंग घेतलेलं आहे, तर या उपक्रमाचं महत्त्व ठाऊक आहे, परंतु विद्यार्थ्यांमध्ये देखील ते रुजत आहे, परंतु जे पालक आहेत त्यांना कित्येकदा असं वाटतं की आमच्या मुलांनी होमवर्क करावा किंवा अभ्यासक्रमाचा भाग सोडवावा, ते सोडून हे रोजनिशी का बरं रोज रोज लिहावी, त्याच त्याच गोष्टी रोज लिहून ह्या विद्यार्थ्यांना काय बरं मिळणार आहे. तर ह्याच विषयी पालकांसाठी खास करून आजची ही माहिती मी सांगत आहे. पालकांना माझं हे सांगणं आहे की प्रत्येक पालकांचं एक स्वप्न असतं की आपल्या मुलाचं मुलीचं एक चांगल्या प्रकारे करिअर घडावं, भविष्य त्यांचं चांगलं व्हावं, त्यांनी शिक्षण चांगल्या प्रकारचं घ्यावं आणि अर्थातच हे अतिशय योग्य गोष्ट आहे कोणालाही असं वाटणं, कारण आपण सगळे जे श्रम आहे, जे आपलं आयुष्य आहे ते आपण खर्ची घालत असतो आपल्या मुलांसाठी, त्यांचं चांगलं होण्यासाठी.
आणि तेव्हा साहजिक आहे त्यांना वाटणं की आपल्या विद्यार्थ्यांचा चांगल्या प्रकारे विकास व्हायला हवा. तर सक्षम नागरिक मोहिमेचा देखील हेतू आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, प्रत्येक मुलाचा सर्वांगीण विकास. सर्वांगीण विकासाचा अर्थ फक्त आपल्याला समजून घ्यायला हवा. सर्वांगीण विकास म्हणजे फक्त परीक्षेतले मार्क नव्हेत, कारण कित्येकदा असं दिसून येतं की समाजात यशस्वी झालेली आर्थिकदृष्ट्या किंवा प्रसिद्ध असलेल्या व्यक्ती देखील आज निराशेच्या गर्तेत हरवतात कुठेतरी. त्यांना कळत नाही की पुढचा मार्ग कशा प्रकारे चालावा. तर मग त्यांच्याकडे शिक्षण नव्हतं का? तर नाही, शिक्षण तर होतं. त्यांच्याकडे पैसे नव्हते का? नाही, पैसे तर होते. आर्थिक परिस्थिती चांगली होती, कित्येकदा नोकरी चांगली होती आणि कित्येकदा तर सायकोलॉजिस्ट जी लोकं आहेत त्यांच्याकडून देखील असं घटना घडते. मग आपण ह्याचं सोल्युशन कुठे शोधायचं? विद्यार्थ्यांचा आपला पुढचा समाज चांगला घडवायचा आहे, सक्षम घडवायचा आहे, कारण समाज म्हणजेच देश असतो आणि आपला समाज जर सक्षम असेल तरच पर्यायाने आपला प्रत्येक गाव, प्रत्येक शहर, राज्य आणि देश आपला सक्षम असणार आहे. तर यासाठी सक्षम करण्यासाठी खऱ्या अर्थाने व्यक्तिमत्व विकासाकडे पाहणं आवश्यक आहे. व्यक्तिमत्व विकासाच्या चार मूलभूत गोष्टी आहेत: शारीरिक विकास, बौद्धिक विकास, मानसिक किंवा वैचारिक विकास आणि भावनिक विकास. तर या चारही पैलूंचा विचार ह्या रोजनिशी आणि आत्मनिर्भर युवक उपक्रमामध्ये केलेला आहे. यामध्ये विविध गोष्टींवर आपण भर दिलेला आहे. जसं की पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांना लिहितं व्हावं. कारण लिहितं बघा, तुमच्या मुलाने जर लिहिलंच नाही तर ते वाचतील कसं? लायब्ररीत एखादं चांगलं पुस्तक आहे, चांगले विचार आहेत त्याच्यामध्ये, पण मला लिहिताच येत नसेल तर मला वाचता येईल का? तर यामुळे लिहिणं आवश्यक आहे. तसंच ज्यांना लिहिता देखील येत आहे हे जर बघितलं, परंतु वाचनाची गोडीच निर्माण झाली नसेल तरी देखील ते वाचणार नाही, नुसतं तेवढ्यापुरता अभ्यास करत राहतील. अवांतर वाचन जे आहे ते एक माणसाला नवीन दृष्टिकोन देतं. तर हे अवांतर वाचन आपल्यामध्ये या रोजनिशीमुळे उत्पन्न केलं जाऊ शकतं. अर्थातच याला शिक्षकांचं सहकार्य आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना विविध विषयावर आपण लिहायला सांगतो. रोजनिशी उपक्रमामध्ये हे भागच दिलेले आहेत की आपल्या दिनचर्येविषयी लिहा. तर दिनचर्या म्हणजे नुसतं रोज सकाळी उठलो, शाळेत गेलो, काय खाल्लं, काय केलं, हे तर सुरुवातीला लिहू दे विद्यार्थ्यांना. ज्यांना अगदीच लिहिता येत नाही आहे तर त्यांच्याकडून एवढी तर खूप मोठी गोष्ट आहे की एवढंही लिहिणं. पण त्याच्या पुढे जाऊन आपल्या त्या विशिष्ट दिवसामध्ये काय घडलं किंवा त्या दिवसाचं काही महत्त्व आहे का त्याविषयी लिहिणं. जसं राजमाता जिजाऊ साहेब पुण्यतिथी असेल किंवा सावित्रीबाई फुले जयंती असेल, जे काही एखादं त्या दिवसाचं वैशिष्ट्य आहे तर निबंध म्हटल्यासारखं किंवा पाठांतर केल्यासारखं न लिहिता त्या व्यक्तीविषयी जाणून घ्या.
त्याच्याविषयी तुम्ही लिहा. पहिली दुसरीतली, तिसरी चौथीतली जर विद्यार्थी असतील तर त्यांना अक्षराच्या, शब्दांच्या, जोड शब्दांच्या सरावासाठी या उपक्रमाचा उपयोग होऊ शकतो. कारण ह्यात एक मुख्य भागच हा ठेवलेला आहे की तुमच्या वर्गामध्ये जे काही शिकवलं ते तुम्ही थोडक्यात तुमच्या भाषेमध्ये लिहायचं आहे. तर यामुळे काय होतं की अभ्यासाचा सराव होतो मुलांना, अभ्यासाची गोडी लागते, कंटाळवाणं किंवा दडपण येत नाही. कधी कधी काय होतं, विद्यार्थ्यांना प्रश्न उत्तर एवढाच अभ्यास वाटतो. शिक्षकांनी शिकवलेल्या गोष्टीकडे देखील ते कधी कधी लक्ष देत नाहीत की नाहीतरी नंतर क्लासमध्ये, गाईडमध्ये ही प्रश्न उत्तरं आपल्याला मिळणार आहेत, पेपरचा सराव होणार आहे, तर तेवढाच त्यांना अभ्यास वाटतो. आणि होतं काय, त्यांची बुद्धिमत्तेचे जे विविध पैलू आहेत ते विकसितच होत नाहीत आणि मोकळेपणाने ते जगाकडे बघत नाहीत. अगदी झापडं लावून ते त्या गोष्टीकडे बघतात, दुसरा कोणता विचार त्याच्यावर केला जात नाही. आपले अभंग आहेत, शाळेमध्ये कविता आहेत, कितीतरी सुंदर अर्थ, म्हणजे जर विद्यार्थ्यांनी त्याचे अर्थ त्यांच्या त्या योग्य वयात समजले तर काय होईल, त्यांना पुढे कधीही मानसिक त्रास कुठला होणार नाही. इतकं मोठं सामर्थ्य या आपल्या साहित्यामध्ये आहे, जे आपल्याला पुस्तकरूपाने देखील आहे आणि अवांतर वाचनात देखील तुम्हाला ते मिळू शकतं. परंतु आपल्याला ते जर आपण वाचलं आणि त्याविषयी लिहिलं तर त्याचा अर्थ अधिक चांगल्या प्रकारे कळू शकतो. बहिणाबाईची साधीशी एक कविता सहज सांगते विद्यार्थ्यांना, आपण सांगू शकता त्याविषयी लिहायला, कारण बहिणाबाई या अशा कवयित्री आहेत ज्या जर आपण लौकिक अर्थाने बघायचं झालं तर त्यांनी शालेय शिक्षण घेतलेलं नव्हतं, परंतु त्यांच्याकडे जी ज्ञानसंपदा आहे ती ज्ञानसंपदा क्वचितच एखाद्या व्यक्तीकडे असेल. तर अशी व्यक्ती आपल्याला हे दाखवून देते त्यांच्या लिखाणामधून, त्यांच्या विचारामधून की ज्ञान हे पुस्तकाशी संबंधित नाही आहे. बहिणाबाईंना त्यांच्या मैत्रिणी विचारायच्या की तू शिकलेली नसून देखील, शाळेत गेलेली नसून देखील तुला कसं बरं एवढं सुचतं, एवढं कसं तू लिहू शकतेस? तेव्हा त्या एका त्यांच्या कवितेतून हे आपल्याला कळतं की कसं बरं त्यांना हे सुचतं. बहिणाबाई म्हणतात, माझी माय सरस्वती, सरस्वती देखील नाही हा, त्यांच्या त्या खानदेशी भाषेत सरस्वती, माले शिकविते बोली, लेक बहिणेच्या मनी किती गुपित पेरली. तर माझी आई सरस्वती मला हे शिकवते आणि माझ्या मनात कितीतरी गुपितं आहेत. तर पालकांना, शिक्षकांना मला हे सांगायचं आहे की आपल्या प्रत्येक मुलामध्ये अशा प्रकारे परमेश्वराने कितीतरी गुण दिलेले आहेत. त्यांच्या छंदामधून, त्यांना कोणता खेळ आवडतो त्यामधून, वर्तमानपत्रातली जेव्हा बातमी एखादी आपण त्यांना वाचायला सांगू आणि त्याविषयी लिहायला सांगू किंवा त्यांच्या वाचनामधून, त्यांच्या अभ्यासामधून, त्यांच्या लिखाणामधून कित्येक मुलं त्यांच्या कविता किंवा गोष्टी असं स्वतः देखील लिहित असतील तर रोजनिशीच्या माध्यमातून आपल्याला हे कळायला मदत होते शिक्षकांना. त्यांच्या बाबतीत एखादी काही घटना, कोणामध्ये शारीरिक व्यंगावरून काही न्यूनगंड असेल मनात, कोणाला बोलता येत नसेल धड, कोणाला दिसत नसेल थोडंसं, आपल्याला कदाचित ते लक्षात येत नाही, परंतु त्यांनी लिहून दिलं तर शिक्षकांच्या हे लक्षात येऊन शिक्षक त्यांना त्या दृष्टीने मार्गदर्शन करू शकतात. ठाणे महानगरपालिकेतील आमच्या एका शिक्षिकेचा या बाबतीतला जो अनुभव आहे, एक मुलगी त्यांच्या वर्गातली, तिच्या वर्णावरून आई तिला नावं ठेवायची आणि ह्या टीचरना काही माहिती नव्हतं. ती मुलगी सतत कोणी काही मैत्रिणी आपापसात बोलायला लागल्या की या मुलीला राग यायचा की ह्या माझ्याच विषयी काहीतरी बोलतायत असं तिला वाटायचं आणि ती भांडायला जायची त्या मुलींशी. शिक्षिकेने तिला बऱ्याचदा समजावलं पण तिच्यामध्ये काही फरक पडत नव्हता. आणि रोजनिशीमध्ये एकदा शिक्षिकेने वाचलं की तिची आई जी होती, तिच्या ती थोडी डार्क वर्णाची होती ती मुलगी, तर त्यावरून तिची आई तिला खूप बोलायची घालून पाडून, घरी ती तिला नेहमी वाटेल तसं बोलत असे किंवा प्रेम देत नसे, हे तिच्या डायरीमध्ये त्यांनी वाचलं रोजनिशीमध्ये. आणि शिक्षिकेने तेव्हा तिला जवळ बोलावून समजावलं की तुझा वर्ण जो असतो त्याच्यावरून कोणाचं सौंदर्य ठरलं जात नाही, तर गुणांवरून सौंदर्य ठरलं जातं. आणि सौंदर्य हे पाहणाऱ्याच्या दृष्टीत देखील असतं, त्याची दृष्टी देखील तर सुंदर हवी तुमच्यामधलं सौंदर्य पाहायला. तर अशा प्रकारे समजावल्यावर तिला हळूहळू समजायला लागलं आणि तिचा स्वभाव शांत होत गेला आणि अभ्यासाकडे देखील ती लक्ष देऊ लागली. तर अशा ज्या काही समस्या आहेत, आपल्याला त्याचं मार्केटिंग नाही करायचं आहे, कोणाचीही घटना आपल्याला ती काही सोशल मीडियावर नाही टाकायची आहे, पण आपल्याला अशा घटना कळल्यामुळे काय होतं की त्या मुलांचं मन जपायला, त्याला आकार द्यायला, त्यांच्या विचारांना, त्यांच्या भावनांना आकार द्यायला आपल्याला मदत होते. तर अभ्यास ही एक गोष्ट झाली, परीक्षेतले मार्क ही एक गोष्ट झाली, परंतु सर्वांगीण विकास हा त्याच्याही फार पलीकडचा आहे आणि तो विकास तुमच्या पूर्ण जीवनामध्ये तुमच्या कामी येणार आहे. तर ह्यासाठी आपल्याला हे प्रयत्न करायचे आहेत. विद्यार्थी जेव्हा लिहितील तेव्हा आपसुकच त्यांचं अक्षर चांगलं व्हायला लागेल. मुलं जेव्हा रोजनिशी लिहितात तेव्हा शिक्षक त्यांच्या ज्या काही शुद्ध लेखनाच्या चुका असतात त्या अगदी हल अलगदपणे त्यांना दाखवतात. त्यामुळे होतं काय की शुद्ध लेखनात देखील चांगल्या प्रकारचं होऊ शकतं म्हणजे जोडाक्षरं आहेत किंवा काही ग्रामरच्या मिस्टेक आहेत, त्या चुका झालेल्या असतील तर आपल्याला कळायला लागतात विद्यार्थ्यांना आणि ते त्या दुरुस्त करतात. रोजनिशी हे मुक्त लिखाण असल्यामुळे मला माझ्याविषयी लिहायचं आहे, माझ्या छंदांविषयी लिहायचं आहे, येताना जाताना काय बघितलं लिहायचं आहे, माझ्या नातेवाईकांविषयी, शेजाऱ्यांविषयी लिहायचं आहे. तर माझा एक जो व्यक्ती म्हणून विकास आहे तो तर होतोच, पण माझ्या लिखाणाची एक जी क्षमता आहे ती वाढते. उद्या कुठलीही स्पर्धा परीक्षा देताना देखील तुम्हाला व्यक्त व्हावं लागतं, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तुमच्याविषयी काय तुमचे विचार आहेत, तुमच्या परिसराविषयी, तुमच्या कुटुंबाविषयी, तुमच्या राज्याविषयी, तुमच्या देशाविषयी तुमचे काय विचार आहेत हे तुम्हाला स्पष्टपणे मांडता येणं आवश्यक असतं. आणि रोजनिशीच्या माध्यमातून हा सराव होऊ शकतो विद्यार्थ्यांचा. ज्या मुलांना अगदी चांगलं लिहिता वाचता जरी येत असेल तरी देखील जर रोजनिशीमध्ये ते नियमितपणे अशा प्रकारचं लिखाण करतील तर त्यांना त्याचा पुढील आयुष्यासाठी फार चांगला उपयोग होईल. तसंच कित्येक मुलं आपल्या महानगरपालिका किंवा जिल्हा परिषद शाळांमधली देखील एक चांगल्या प्रकारचं वाचन करू लागली आहेत जेव्हा ती लिहायला लागली तेव्हा. तर त्याच्यामुळे होईल काय की विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या व्यक्तींची मतं कळतील, एक अंधानुकरण ते कोणाचं करणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार काय होते, महात्मा फुले यांचे विचार काय होते, लोकमान्य टिळकांचे विचार काय होते, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी माझी जन्मठेपमध्ये काय लिहिलं आहे, अब्दुल कलाम जे आपले माजी राष्ट्रपती आहेत त्यांनी काय म्हटलेलं आहे बरं आयुष्याविषयी, प्रगतीविषयी, विज्ञानाविषयी. ह्या गोष्टी जेव्हा विद्यार्थी त्यांचे विचार डायरेक्ट वाचतील, आणि हे वाचण्यासाठी ना आपण सांगून होणार नाही, सांगून केलेलं काम असतं ना ते कधी पण पाटी टाकल्यासारखं होतं की त्यांनी सांगितलं आहे म्हणून केलं, आणि मनाने जे केलं जातं ते कायम हृदयात कोरलं जातं. आणि त्यावर जेव्हा मुलं व्यक्त होतील तेव्हा त्यांच्यामधले ही जी मोठी व्यक्तिमत्व आहेत, मग ती कोणीही असू देत पूर्वी होऊन गेलेली आपल्या इतिहासातली, परंतु जेव्हा ते विद्यार्थी त्यांच्या व्यक्तिमत्वातले जे सुवर्णकण आहेत ते गोळा करतील, स्वतःचे मोती आहेत चांगले विचारांचे त्यांच्या, ते गोळा करतील तेव्हा त्याची माळ ते स्वतःसाठी एक बनवतील. वेगवेगळ्या वे व्यक्तींकडून वेगवेगळ्या गोष्टी चांगल्या दृष्टीने, एक सकारात्मक दृष्टीने शिकण्याचा प्रयत्न करतील. जिजाऊंची एक नेहमी वाचलेली गोष्ट आहे मी शिवाजी महाराज आणि जिजाऊंविषयी, की जेव्हा त्यांनी शिवाजी महाराजांना घडवलं तेव्हा रामायण आणि महाभारतातल्या गोष्टी त्यांनी त्यांना सांगितल्या, आपला इतिहास सांगितला, महाराणा प्रतापांविषयी शिकवलं.
चांगल्या गोष्टी जेव्हा आपण ऐकतो तेव्हा त्याच्यासारखं त्यामधील चांगले विचार घेण्याचा आपण प्रयत्न करतो आणि तो पुढील शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये दिसून येतो. त्याचप्रकारे आपला प्रत्येक विद्यार्थी, तो कुठल्याही जाती धर्मातला असू दे, तो पुढचा नेता आहे, पुढचा आपल्या देशाचा एक सक्षम नागरिक आहे. तर त्यामुळे त्याला देखील त्याच प्रकारे घडवणं आवश्यक आहे, सक्षम घडवणं आवश्यक आहे. तरच आपला देश हा पुढे कीर्तिवंत तो होतच आहे, प्रगतीपथावरच आहे आणि तो नेहमी राहील, परंतु त्याची यशाची पताका ही नेहमी फडकतच राहील जर त्यामधील प्रत्येक नागरिक हा सक्षम असेल, चांगल्या विचारांचा असेल, सकारात्मक दृष्टीने विचार करणारा असेल आणि ह्या सगळ्यामधलं जे मूळ आहे ते त्याला कळत असेल की ह्या सगळ्याचं, ह्या शिक्षणाचं, ह्या ज्ञानाचं मूळ काय आहे, तर ते प्रेम आहे. की प्रत्येक जीवावर, प्रत्येक घटकावर, प्रत्येक कणाकणावर या जगाच्या मला प्रेम करणं आवश्यक आहे. हे ही रोजनिशी जेव्हा आपण आपले विचार लिहू तेव्हा आपल्याला हळूहळू त्यातून हे समजत जाईल की माझी प्रगती जर मला करायची असेल तर मला समाजाचा, देशाचा, विश्वाचा विचार करावा लागेल. जसं ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलेलं आहे, अवघे विश्वची माझे घर. या विश्वामध्ये जर आपल्याला आत्मविश्वासपूर्ण रीतीने उभं राहायचं असेल तर आपल्याला या वाटेवर चालणं आवश्यक आहे आणि हा वेळ फुकट घालवणं नाही आहे, तर आपला जो अभ्यासक्रम आहे त्या त्यालाच परिपूर्ण करणारा असा हा उपक्रम आहे. आत्मनिर्भर युवक उपक्रममध्ये धैर्य, एखाद्या समोर आलेल्या प्रसंगाला कशा प्रकारे सामोरं जावं, शिस्त याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. तर जेव्हा आपण त्याविषयीच्या विविध मूल्य शिक्षण देणारे असो किंवा इतर गोष्टी असो, विद्यार्थ्यांना सांगून आपल्या आचरणातून तर ते दिसायलाच हव्यात, पण एक काही गोष्टी जेव्हा आपण परिपाठाच्या वेळेला म्हणा किंवा काही दुसऱ्या निमित्ताने म्हणा विद्यार्थ्यांना जेव्हा सांगितल्या आणि त्यांना जर त्या लिहायला सांगितल्या तर त्यांच्यामध्ये किंवा त्यांना एखादी घटना देऊन त्याविषयी विचार करायला सांगितला, काही स्किट्स आपण दिलेले आहेत याविषयी की छोटी छोटी नाटुकली यावर बसवा त्या विषयावर, जसं की शिस्त असेल, स्वच्छता असेल, रांगेत जाणं असेल, कचरा न टाकणं असेल, आरोग्याविषयी असेल, स्त्रियांना महत्त्व देण्याविषयी असेल, तर ह्या छोट्या छोट्या घटना असतात. पण काय असतं ना, त्याचं जे स्वरूप असतं ते पुढे मोठं होतं. जर आपण एखाद्या मुलाला, मुलीला महत्त्व दे हे शिकवलं नाही तर उद्या त्याचं कितीतरी विकृत परिणाम आयुष्यावर होऊ शकतात. आणि एखाद्यानं आरोग्याचं महत्त्व जर कळलं नाही, ते वाटेल ते जंक फूड जर सतत खात राहिले, त्याचेही वाईट परिणाम होऊ शकतात आरोग्यावर. आणि जे काही आपण सगळी मेहनत घेतो आहोत ती ह्या एखाद्या गोष्टीमुळे देखील फुकट जाऊ शकते. तर यामुळे प्रत्येक गोष्टीचा नीट विचार करणं, रोजनिशी किंवा आत्मनिर्भर युवक उपक्रम याचे जे मुख्य उद्दिष्ट आहे ते आहे सक्षम नागरिक घडवणं. सक्षम नागरिक कोण? जो विचार करून कृती करतो. आणि ही सवय आपल्याला या आपल्या नित्य लिखाणाने आणि त्यातून निर्माण होणाऱ्या वाचनाच्या गोडीने लागणार आहे. तर यासाठी हा उपक्रम आहे. सक्षम नागरिक घडवण्याच्या प्रयत्नात तुम्ही देखील सहभागी व्हा. शिक्षकांना देखील ही विनंती आहे, कुणाला काही अजून प्रश्न असतील तर त्यांनी जरूर विचारावे. तर सक्षम नागरिक घडवण्याच्या या प्रयत्नामध्ये तुमचं योगदान आम्हाला अपेक्षित आहे. धन्यवाद.